विधानसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा यासाठी शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालयाच्या NSSच्या विद्यार्थिनींनी गावोगावी मतदार जनजागृती अभियान सुरू केलंय. होय, मी मतदान करणारच या पथनाट्याच्या सादरीकरणातून नागरिकांना निर्भयपणे मतदान करण्याचं आवाहन विद्यार्थिनी करत आहेत. हे पथनाट्य राशिवडे, भोगावती, बिद्री या ठिकाणी सादर झालं. हा pudhari असा, तो pudhari असा, सगळे एकाच माळेचे मणी असा आरोप आपण नेहमी करतो. तर काही वेळेला उमेदवार पसंत नाही म्हणून आपण नोटाला मतदान देतो. पण देशाचा विकास करायचा असेल तर प्रत्येकानं मतदान केलंच पाहिजे असा संदेश देत नागरिकांना आपल्या मताचं महत्त्व पटवून देण्यात आलंय. राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथल्या शहीद महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी राबवलेल्या अभियानाचं ग्रामस्थांकडून विशेष कौतुक करण्यात येत आहे. विद्यार्थिनी विनोदी ढंगाच्या सादरीकरणातून प्रबोधनासह मतदारांना कर्तव्याची जाणीव करून देत आहेत. मतदान करण्याच्या विविध पर्यायांवर प्रकाश टाकतायत. या पथकात NSS विभागाच्या विद्यार्थिनींसोबत प्राध्यापक अविनाश पालकर, प्राध्यापक पूजा पाटील, प्राध्यापक हर्षा उणे परिश्रम घेत आहेत. पथनाट्य सादरीकरणासाठी युवराज डवरी यांच्यासह महाविद्यालयाचे प्राचार्य प्रशांत पालकर यांचं मार्गदर्शन लाभलं.